सांगली जिल्ह्याचे नूतन पोलीस जिल्हाध्यक्ष संदीप घुगे यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून कायदा व सुव्यवस्था याकडे प्रथम प्राधान्य दिलं जाईल असं ते पत्रकारांशी बोलत होते. सर्वसामान्य जिल्ह्यातील लोकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं व सर्वसामान्य नागरिकांनी न घाबरता पोलीस प्रशासनाला भेटावं, त्यांच्याशी संवाद साधावा असं ते पत्रकारांशी बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
नमस्ते, मी पोलीस अधीक्षक संदीप घुगे सांगली जिल्ह्यामध्ये येऊन पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. माझ्या कार्यकाळामध्ये सर्व नागरिकांना निर्भय वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये त्यांचं जीवन जगता येईल. त्याचबरोबर आपल्याकडं ज्या पोलीस विभागाकडे कामगिरी सोपवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्या तक्रारी असतील, आपले काही फिर्याद असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला तात्काळ त्याच्यावर कारवाई करून आपल्याला उचित न्याय मिळवून देण्यासाठी ताबडतोब पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. शहरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राहील, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची पुरेपूर काळजी पोलीस विभाग घेईल. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपलं जे कर्तव्य आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित पार पाडावं, आपल्यावरच्या जबाबदारीचं भान ठेवावं आणि कुठेही कायद्याचं आपल्या हातून उल्लंघन होणार नाही, कायदा आपण हातात घेणार नाहीत याची काळजी घ्यावी. जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे चालू राहणार नाहीत यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे. त्यासाठी मी माझ्या अधिकाऱ्यांनाही सूचित केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कठोर पावलं उचलू. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही ताबडतोब कडक कारवाई करणार आहोत आणि आपल्या सर्वांचं त्यामध्ये आम्हाला सहकार्य मिळेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.